नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून तसंच मार्गदर्शनाखाली श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन यांच्या देखरेखीत राजमाता जिजाऊ यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधत पोलीस मुख्यालय नाशिक शहर येथे राजमाता जिजाऊ सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, सरचिटणीस मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक, स्वप्नील बच्छाव, उद्योजक नाशिक, अजिंक्य वाघ, संचालक के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेज, श्री उद्धवजी अहिरे, उद्योजक नाशिक, बापूसाहेब चव्हाण, मराठा मंच पदाधिकारी नाशिक यांना निमंत्रित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिक जिजाऊ वंदना दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलं.
आपण जे काही आज सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आज जे काही आपल्या देशाची प्रगती आहे, आपण जे म्हणतोय की भारत देश हा अमृतकालच्या दृष्टीने चाललेला आहे, तर याचं जनक आणि इतिहासाची दिशा बदलण्याचं सुरुवात ही त्या बारा जानेवारी झालेली होती. पोलीस आयुक्तालयातर्फे आणि माझे वैयक्तिक नमन आहे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या या कार्यक्रमामध्ये. मी अधिक वेळ घेणार नाही. याचसारख्या अनेक आपल्याकडे माता आहेत ज्यांनी आपल्या मुलांना खूप मोठं केलेलं आहे, तर त्या सगळ्यांना पण माझा नमस्कार. आणि हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या परवानगीने पुढे चालू ठेवावा असं मी निवेदकांना विनंती करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार. जय हिंद. त्याबद्दल आपले खूप आभार. आजच्या मकर संक्रांतीच्या दिवशी हा कार्यक्रम करण्याचा योग, सुंदर योग येतोय. या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम कधी होईल हे आम्ही ज्यावेळेला याची संकल्पना ही केली तर त्यावेळेला आम्हाला खूप उत्सुकता होती, कारण खूप महत्त्वाचा दिवस बारा जानेवारी आणि असाच एक बारा जानेवारी खूप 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 वर्षापूर्वी ज्यावेळी आला तर त्यांचं जे काही कॉन्ट्रीब्युशन, त्यांनी ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवलं, हे जर
ज्याप्रमाणे राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना हालाकीच्या परिस्थितीत देखील उत्तम संस्कार शिकवण देऊन त्यांची जडणघडण करून त्यांच्या हातून स्वराज्याची निर्मिती केली, त्याचप्रमाणे आजच्या जिजाऊ प्रतिनिधित्व करणाऱ्या माता भगिनी यांनी आपल्या पाल्यांना सुसंस्कारित करून उच्च शिक्षण देऊन उच्च पदस्थ अधिकारी घडवण्यामध्ये मोलाची कामगिरी केली. अशा श्रीमती इंदुमती निंबा पगार, शोभा भीमराव चव्हाण, छाया चिंतामण पाटील, सुनंदा गुलाबराव पाटील, अलका संजय पगार, संगीता राजेंद्र देशमुख, सुशीला रंगनाथ हंडोरे, शोभा काळू पगार अशा माता भगिनींचा पोलीस आयुक्तालय येथे सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपटं तसंच मारुतराव कन्नमवार लिखित राजमाता जिजाबाई हे पुस्तक देऊन यावेळी या जिजाऊंचा सन्मान झाला.
Please sit down, please.
Madam दोघांनाही धन्यवाद. मी आदरणीय उज्ज्वल कुमार चव्हाण साहेबांना विनंती करतो आणि हेमलताताई असतील डॉक्टर तर त्यांनीही पुढे यावं.
इकडे इकडे जरा इकडे थोडं कॅमेरा. सर सर इकडे इकडे सर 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 सर
हा. मुलाचं शिक्षण चालू ठेवले. शोभाताई कधी खचल्या नाही, संघर्ष चालूच होता. मुलगाही होतकरू होता. आईचे मार्गदर्शन, आईची कळकळ पाहून मुलगाही संघर्ष करत होता. मुलगा यू पी एस सीचा अभ्यास करत होता. कठीण
क्लोज या थोडं थोडं क्लोज क्लोज या क्लोज या जवळ आहे जवळ या.
टाळ्यांचा कडकडाट कमी पडतोय.
या रणरागिणीने हा भीर भीम पराक्रम करून दाखवला. अशा रणरागिणीचा गौरव करताना पोलीस प्रशासनाला विशेष आनंद होत आहे. माननीय नितीनजी ठाकरे सर आणि आदरणीय Kiran Kumar sir D C P यांना मी विनंती करतो की आपण ह्या मातेचा गौरव करावा.
या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या मातांना मात्र यावेळी आनंदाश्रू अनावर झाले.
निधन झालं आणि त्यानंतर आयुष्य समोर एक मोठं आव्हान उभं राहिलं. लहान तीन मुलांची जबाबदारी, त्यांचं शिक्षण, त्यांचं भविष्य हे सगळे प्रश्न उभे टाकले. माहेरची आर्थिक सुबत्ता, पाच भावंडांचा मानसिक आधार असून नाशिकमध्ये एकटे राहून मुलाच्या पालनपोषणाची व शिक्षणाची जबाबदारी स्वतःच्या हिमतीवर स्वीकारली. स्वतःचा स्वाभिमान आणि पतीला दिलेला शब्दाखातर इथे हेच माझं आयुष्य, त्यांचं शिक्षण, त्यांची नोकरी आणि त्यांना स्वावलंबी बनून आपल्या पायावर उभं करणे हेच एक ध्येय घेऊन त्या येईल त्या परिस्थितीला.
श्रीमती विजया दुधारे, शिक्षिका नाशिक यांनी राजमाता जिजाऊ यांच्या जीवनाबद्दल विस्तृत अशी माहितीपर भाषण केलं. उपस्थित मान्यवरांपैकी राजमाता जिजाऊ सन्मान सोहळ्यानिमित्त ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया देवरे, योगेश कड यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन नाशिक शहर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त मुख्यालय नाशिक शहर, डॉक्टर श्री सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर, तसेच पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी, अंमलदार, सत्कारार्थी मातांचे नातेवाईक यावेळी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे सह गौरव पाटील, नाशिक.